हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथं रविवारचा वार होता त्याच्यामुळं आणि भाऊ पण आला होता. मग पीठ वगैरे मळून घेतलं हॉस्पिटलला जायच्या आधी आणि नंतर आल्यावर स्वयंपाक करायचा होता. त्याच्या आधी हॉस्पिटलला जाऊन यायचं होतं. थोडं चिऊला रॅशेस झाले होते मानेला, हाताला वगैरे, असं म्हणजे वेगळंच झालं होतं ते. थोडं जरी खाजवलं ना असं दुःख कसं होतं, थोडंसं धारप्या वगैरे निघतात, तसं चिरल्यासारखं होतं, तसं झालं होतं, म्हणजे लाल लाल असं झालं होतं. त्याच्या आधी मी चहा वगैरे पिऊन घेते. पीठ काढलेलं आहे पीठ मळण्यासाठी. आपल्याला इथं पुऱ्या बनवायच्या आहेत. जसं नॉर्मल आपण पीठ मळतो चपात्यासाठी तसंच नॉर्मल पीठ मळलेलं आहे. पण चपात्याचं पीठ असं लवचिक असतं थोडंसं, पण हे लवचिक ठेवायचं नाही, थोडंसं असं म्हणजे घट्टमध्ये ठेवायचं, तर जास्त लवचिक ठेवायचं नाही आहे. इथं मी हॉस्पिटलमधून आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट मी दाखवते. इथं मी काय केलेलं आहे ते एका छोट्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि 2 ते 3 चपात्या होतील एवढा एकच गोळा घेतलेला आहे, पिठाचा गोळा केलेला आहे, मोठा गोळा. आणि मग त्याची एक मोठी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. चपात्या लाटायच्या आहेत छान असे, म्हणजे तुम्हाला सांगते मी एकच मोठी चपाती लाटायची, म्हणजे 2 ते 3 चपात्या होतील ना अशा एवढ्या प्रमाणात पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा चांगला असा गोळा मळून घ्यायचा हाताने आणि चपाती लाटून घ्यायची. न पातळ लाटायची ना बारीक लाटायची, ती मीडियममध्ये लाटायची. लाटून घेऊन आपल्याकडे तुमच्याकडे काही मोठं साईजमध्ये वाटी वगैरे असेल ना त्याने त्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला मी दाखवते इथे तेल गरम होऊस तर का इथे मी खालच्या पुऱ्या पण कट करून दाखवते तुम्हाला थोडंसं. इथे बाहेर गेलेली आहे, स्वामीचं आणि चिवचं काहीतरी बोलणं चाललेलं होतं, म्हणजे भांडण चालू होतं, ते बघायला गेले होते. आणि येताना तसाच किचनचा कपडा आणलेला आहे. इथे कुकरचा डाळ भात झालेला आहे, डब्बा बाजूला ठेवून दिलेला आहे, वरणाला फोडणी द्यायची फक्त. हे पहा, मी या साईजमध्ये शेपमध्ये पुऱ्या सगळ्या कट करून घेतल्या ह्याच्या जी लाटी लाटली होती आपण मोठी त्याची. आणि काय करायचं माहिती आहे का, पुऱ्या तळताना काय व्यवस्थित तळून घ्यायच्या, म्हणजे पुरी एकदा टाकली खालची बाजू जर व्यवस्थित भाजली तरच वरची बाजू पलटी करायची आणि त्याला चांगलं व्यवस्थित तळून घ्यायचं. सारखं आलट पलट करायच्या नाहीत पुऱ्या तळताना. पुऱ्या तळताना आलट पलट केल्यासारखं नाही का पुऱ्या तेल जास्त पितात आणि तेलकट होतात जास्त. जर आपण एकदाच खालची बाजू आणि वरची बाजू एकदाच असं म्हणजे खाली पटकन भाजून घेऊन वर एकदाच हे केलं ना की पुऱ्या तेलकट होत नाहीत. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, ही टिप्स आहे आजची.
कारण की काही ताईंना माहिती नसतं, काही मैत्रिणींना माहिती नसतं की पुरी एकदाच आलटून एकदाच पलटली की मग ती तेलकट होत नाही. काही ताईंना माहिती नसल्यामुळे नाही का त्या सारख्या अशा हलवत असतात, त्याच्यामुळे काय होतं की पुऱ्या तेलकट होतात. त्यामुळे मग मी हे सांगितलेलं आहे, ते या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं आहे की एकदाच आलटून एकदाच पलटी करायचं आहे, म्हणजे तेलकट होत नाहीत. काही घरांमध्ये काय असतं की मोठी फॅमिली असते, काही घरांमध्ये लहान मुलं वगैरे असतात, काही घरांमध्ये कसं असतं काही म्हणजे कोणी मदतीला नसतं, तर त्यावेळी अशा पद्धतीने पुऱ्या केल्यास मी सांगते तुम्हाला नक्की व्यवस्थित आणि छान पुऱ्या होतात. आणि शिवाय पाहुणे वगैरे आल्यास अशा पद्धतीने पुऱ्या केल्यास पाहुण्यांना सुद्धा आवडतील अशा पुऱ्या. हे बघा, मी एका साईडने पलटली तर डायरेक्ट दुसऱ्या साईडने पलटली आणि मग लगेच बाहेर काढली. मी म्हणजे जास्त वेळ तेलात पुरी तळत बसली नाही की आलटत पलटत बसलेली नाही, त्याच्यामुळे ही पुऱ्या तेलकट होणार नाहीत. तुम्ही पाहू शकतात आणि किती टम्म टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आहेत. मी सांगते या पद्धतीने पुऱ्या बनवल्यास सगळ्यांनाच आवडते, तुम्हाला काय सगळ्यांना इझी पण जातं बरं का. या पद्धतीने या वेने बनवल्यास पुऱ्या लवकरही होतात. आपण नेहमी स्वयंपाकात सोपा मार्ग शोधायचा, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक सोपा जाईल बनवण्यासाठी आणि आपला वेळही वाचेल, असा मार्ग अवलंब करायचा कधीही स्वयंपाक बनवताना. आणि शिवाय ते सगळ्यांनाही आवडला पाहिजे हेही याचासुद्धा विचार करायचा. हे पहा किती टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आहेत. एकदा फक्त तेलात टाक सोडली पुरी की फक्त पलटते आणि नंतर शेवट बाहेरच काढते, पण ती सारखं आलटत पलटत बसत नाही, जेणेकरून पुऱ्या तेलकट होणार नाहीत. माझ्याकडे म्हणजे टिश्यू पेपर नव्हता, त्यामुळे मी डायरेक्ट चाळणी पुरणाची चाळणी आहे ना त्यामध्ये काढलेला आहे आणि खाली ताट ठेवलेलं आहे, म्हणजे जे काही एक दोन थेंब असतील तेही खाली ताटात पडतील आणि तेलही वाया जाणार नाही आपलं. पुऱ्या पुऱ्या खेळत बसण्यापेक्षा हे अशा पद्धतीने पुऱ्या बनवलेल्या मला लय आवडतात. तुम्ही ही पद्धत अवलंबून पहा, लगेचच झटपट होणारी पद्धत आहे. शिवाय आपला वेळही वाचतो, एकसारख्या पुऱ्याही होतात, दिसायलाही भारी दिसतात.
बसून पॅन्ट काढले.
रविवारचा वार असल्यामुळे स्पेशल बेत बनवलेला आहे आणि श्रीखंडाचा व्हिडिओ आपल्या चॅनेलला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. श्रीखंड पुरीचा बेत केलेला होता मुद्दामच आज, कारण की श्रीखंड बनवलेलं होतं ना घरी, त्याच्यामुळं मग पुऱ्यांचा बेत केला. अचानकच ठरलं हॉस्पिटलमधून आल्यानंतर. आधी पीठ मी मळून गेले होते, ते चपात्यासाठी मळलं होतं, पण विचार केला की नाही आता श्रीखंड आहे ठेवलेलं, मग श्रीखंड कशाबरोबर खायचं, चपातीबरोबर एवढं व्यवस्थित लागत नाही, म्हणून मग ठरवलं चला पुऱ्याच करूया आहे त्या पिठाच्या.
बस खाली, खाली बस, खाली बस.
मग पुऱ्या केल्या पटापट आणि मग वरणाला फोडणी द्यायची होती.
उघड पायानं हातानं.
वरण भात झालेला होता, वरण भात.
अशा पद्धतीने बघा, मी स्वयंपाकाचा कधी पण सोपा मार्ग अवलंब करते.
माझ्या हातात
पाहिला असेल तुम्ही, अगदी 2 ते 3 चपात्या होतील एवढा मोठा पिठाचा गोळा आहे, तो गोळा घेतलेला आहे. आणि कशी लाटते बघा, थोडंसं पीठ लावलेलं आहे कारण की मी किचनवरच करते, माझ्याकडे पोलपाट नाही आहे. पोलपाट होतं पण त्याचा एक पाय तुटल्यामुळे मी नाही का ते फेकून दिलेलं आहे.
दोघी बी आवाज बघा, जरा झोप आली जरा.
पीठ बघा कसं आहे, म्हणजे चपाती आपोआप हलते असं एवढं असं घट्ट पीठ आहे, नाही की जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट आहे, व्यवस्थित लाटता येईल इझिली असं आहे ते. थोडंसं आलटून पलटून घेते पीठ चपाती लाटून. इथे मध्ये मध्ये नाही का मला दुसरी पण कामे करावं लागतात. चिव आणि स्वामी मला लय वैताग देतात. पाहुणे वगैरे आल्यावर टेन्शन घ्यायचं नाही, अशा पद्धतीने पटकन बनवायचं पुऱ्या वगैरे आणि मोकळं व्हायचं. टेन्शनची काही गोष्टच नाही आहे स्वयंपाक बनवताना. जर आपण सोप्या मार्गाचा अवलंब केला, सोपा मार्ग धरला स्वयंपाकासाठी आणि मनाने जर स्वयंपाक केला ना, मी सांगते, खरं सांगते तुम्हाला, खूप छान स्वयंपाक होतो. इथे बघा थोडंसं चपाती पलटताना गॅस गेलेला आहे, लक्ष नाही आहे माझं. थोडं नंतर मग न लक्ष गेलं की माझं गॅस गेलेला आहे का. बघा किती मोठी चपाती टाकलेली आहे. त्याला थोडंसं व्यवस्थित लाटून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्या अजून 1-2 पुऱ्या बसतील असं मी लाटून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढी मोठी लाटता येईल तुम्हाला तेवढी मोठी लाटू शकता, तेवढा मोठा गोळा घेऊन बरं का. इथं माझ्याकडे जागा नव्हती म्हणून मी थोडंसं बारीकच घेतलेली आहे. मग व्हिडिओ आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लीज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब लाईक केल्याशिवाय प्लीज कमेंट केल्याशिवाय पुढे जाऊ नका बरं का. मी एवढं मनापासून एवढे म्हणजे 2 लहान मुलांना घेऊन व्हिडिओ बनवते मेहनतीने एवढं, त्याचं थोडंसं जरी तुम्हाला काय वाटत असेल, म्हणजे मनाला वाटत असेल की अरे बापरे बिचारी 2 लहान मुलांना घेऊन व्हिडिओ बनवते, तिच्या मेहनतीला तिचं सक्सेस अप्रिशिएट केलं ती पाहिजे तिच्या मेहनतीला, म्हणून अप्रिशिएट करण्यासाठी तर निदान मला थोडंसं लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा चॅनेलला आणि चांगले चांगले कमेंट लिहा, जेणेकरून मला म्हणजे पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.